तर हा काजीचा ओढा आणि इकडं येऊन हा प्रवरा नदीला मिळतो पहा. ती समोर दिसते ती प्रवरा नदी आहे. आणि इथं हे साईडला पहा किती छान टेक्स्चर दिसतंय. आणि हे समोर या इकडे पुढे आहे मध्यमेश्वर देवस्थान. तर आता आपल्याला तिकडे जायचंय. तर नमस्कार मंडळी, आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज महाशिवरात्री आहे, तर त्यानिमित्ताने मध्यमेश्वर बंधारा येथे आलो होतो. तर मुलांना घेऊन इथं आलो.
पप्पा, हे दगड आहे का मोठाले?
हो हो. आणि काय छान दृश्य दिसतंय पहा हे बंधाऱ्याचं. ते जे झालेलं आहे ते पाणी जाऊन जाऊन असं म्हणजे निशाण झालेलं आहे. आणि ते याच्यात म्हणजे कॅमेऱ्यामध्ये खूप छान दिसत आहे, एकच नंबर दिसतंय.
तो सगळ्यात मोठा त्यांना घाबरतोय का? पप्पा, ते बघा तिथे किती आहे.
आणि खूप सारे असे मासे आहे पहा इथं, छोटे छोटे, पण त्यांना चाहूल लागली की पळतात ते. हे पहा मासे. दादा एक छोटासा खडा आण रे, आपण टाकू, पण पळताना दिसतील त्यात.
इथे दगडाखाली घुसली त्या तिथं तिथं घुसला इथं घुसला.
तर मंडळी आजचा हा छोटासा व्लॉग संपवतोय. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि ही पहा ही प्रवरा नदी. तर चला भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये.